सध्या छोट्या पडद्यावर सुरू असलेली नवरी मिळे Hitlarla या मालिकेतून आपल्या सर्वांच्या भेटीस आलेली अभिनेत्री फाल्गुनी म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी अभिनेत्री धनश्री भालेरावच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नुकतंच तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये ती म्हणते, आज 8 दिवस झाले ताई, अजूनही मान्य करता येत नाही तू आमच्यात नाही आहेस. I need you the most. खूप एकटी पडली आहे गं मी. माझ्याशी बोलायला, शेअर करायला कोणीच नाही. मला हवी आहेस तू. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तुझं नसणं म्हणजे माझ्यातला एक भाग वगळल्यासारखा आहे. माझ्या आयुष्यातलं मोटिवेशन हरवलं आहे. मी इनकम्प्लीट फील करते खूप. किती पर्टिक्युलर असतं तुझं सगळं. तुझं परफेक्ट आणि सुपर हायजीन मिस करते. मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे. मी सगळं कोणाला सांगू, कोणाबरोबर गप्पा मारत बसू? असं वाटत आहे क्रिकेट मॅच बघताना खुश होशील खूप. सगळं सिरियलच्या स्टोरीज मला सांगशील घरी आल्यावर. किचनमध्येच आहेस, येशील माझा फेवरेट पदार्थ घेऊन. मी बाहेरून घरी आल्यावर देशील मला खायला. घराबाहेर पडताना बाय करायला दाराबाहेर आणि खिडकीजवळ येशील. मला खूप आठवण येते ग तुझी. तुझ्याशिवाय मी ब्लँक झाली आहे. तुझ्याशिवाय काय करावं खरंच सुचत नाही आहे मला. मला माहिती आहे तू ऐकत आहेस, बघत आहेस मला. तुझं माझ्यावर लक्ष आहे. मी प्रॉमिस करते तुला दिलेले कमिटमेंट आणि तू पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करीन. तू आता जिथे आहेस तिथून मला आशीर्वाद दे आणि तुझी काळजी घे. प्रत्येक जन्मात तूच माझी आई हो. खूप खूप प्रेम आई. असं म्हणत धनश्रीने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे.